सध्या सिन्नर शहरात कॉफी शॉपचे पेव फुटले आहे. कॉफी शॉपच्या नावाखाली अश्लील प्रकारांना प्रोत्साहन देण्यात येत असल्याच्या घटना उघडकीस येत आहे. गुरुवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी 14 चौकवाड्याच्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधील एका कॉफी शॉपमध्ये असलेच प्रकार होत असल्याची खबर सिन्नर पोलिसांना मिळाली असता त्यांनी सदरील ठिकाणी कारवाई केली असता सुमारे 20 ते 25 युवक युवती मधील अनेकांनी येथून पळ काढला व पोलिसांनी यातील 2 युवती व एका युवकाला ताब्यात घेतले. घरातून असंख्य युवक युवती शाळा, कॉलेज, क्लासच्या नावाखाली घरातून बाहेर पडतात आणि शहरात ठिकठिकाणी असलेल्या कॉफी शॉपवर तासनतास वेळ घालून अश्लील चाळे करतात. गुरुवार दिनांक 3 जुलै रोजी देखील सिन्नर पोलिसांना 14 चौकवाड्यातील कॉफी शॉपवर सुमारे 20 ते 25 युवक युवती अश्लील चाळे करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी पोलीस हवालदार जालिंदर खराटे, मुकेश महिरे, महिला पोलीस अलिशा साळवे, आप्पासाहेब काकड व समाधान बोराडे यांना शहरातील विविध कॉफी शॉपची तपासणी करण्याचे आदेश देताच त्यांनी 14 चौकवाड्यातील शॉपिंग सेंटरमधील आठवण कॉफी शॉपची तपासणी केली असता काही युवक युवती तेथून पसार झाले व पोलिसांच्या हाती 2 युवती व 1 युवक सापडले. त्यांना तात्काळ सिन्नर पोलीस ठाण्यात नेण्यात आले व कॉफी शॉप चालकाला देखील सिन्नर पोलीस ठाण्यात बोलवून कागदपत्रांची चौकशी करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. या घटनेबाबत अधिक तपास सिन्नर पोलीस करत आहे. मात्र आपल्या मुलामुलींची काळजी पालकांनी देखील घ्यावी व आपला पाल्य ग्रामीण अथवा शहरातून नक्की सांगितल्या ठिकाणीच जातात अथवा दुसरीकडे जातात याची चौकशी करावी. SN न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.